महाविकास आघाडीची क्षमता असताना देखील पराभव पत्करावा लागला असा मतदारसंघ म्हणजे मावळ. नमस्कार, Sangavaमध्ये आपण जाणून घेतोय की मावळ लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांचा पराभव का झाला? ढिसाळ प्रचाराचे नियोजन, प्रचार यंत्रणेत क्षमता नसलेले लोक नेमली, मीडिया पब्लिक रिलेशन कमकुवत, स्थानिक माध्यमं आणि जाहिरातीवर दुर्लक्ष, भरकटलेले आर्थिक व्यवस्थापन, जिथं पैसा लागतो तिथं आकडता हात आणि गरज नाही तिथं खर्च, मनुष्यबळाचे हुकलेले नियोजन, आत्मीयतेचे आणि एकजिनसी मनुष्यबळ नव्हते, स्वतः उमेदवाराच्या सोबत कमी लोक फिरत होती, प्रचार फेऱ्या आणि कोपरा सभांमध्ये लोकांचा विरळ प्रतिसाद, प्रचारादरम्यान थेट लोकांमध्ये समन्वय नव्हता, उमेदवारांशी संपर्क साधायला लोकांना इतर लोकांकडून वेळ घ्यावा लागत असे, स्थानिक माध्यमांमध्ये बातम्या पेरायला कमी पडले, पत्रकारांना बातम्या पुरवण्यात दुर्लक्ष, लोकल मीडियासोबत समन्वय साधता आला नाही, दैनंदिन शेड्यूलचा ताळमेळ नव्हता. आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी दररोज काय कुठे चालू आहे किंवा आज कोण कुठे काय काम करतो याची कुणालाच काही माहिती नव्हती असं चित्र होतं. ओव्हर कॉन्फिडन्स, महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आणि आपला पूर्वीचा पक्षही आपल्यासोबत आहे, त्यामुळे आपण सहज निवडून येतोय, हा ओव्हर कॉन्फिडन्स. विरोधी राजकारण्यांनी नकारात्मक बातम्या पेरल्या. घराशेजारील भावकीतल्या राजकारण्यांनी पिंपरीतील रस्त्यांची दुरावस्था उघड केली. राबणाऱ्या हातांना मिळणाऱ्या मानधनास विलंब. प्रचारासाठी आणलेली लोक आणि कलाकार यांचे मानधन वेळेत पोहोचले नाही. ठरलेले आणि त्यांच्या कष्टाचे मानधन उशिरा मिळाले, तोपर्यंत वेळ निघून गेला होता. अनुभवाचा अभाव. मोठी निवडणूक लढवण्याचा अनुभव नव्हता, त्या मानाने समोरील विद्यमान खासदार तगडे आणि अनुभवी होते. या आणि इतर काही कारणांमुळे महाविकास आघाडीची क्षमता असताना देखील मावळमध्ये संजोग वाघेरे यांना पराभव पत्करावा लागला. आणखी काही कारणे असू शकतात. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून कळवा. पाहत रहा Sangava, subscribe करा Sangava.